मित्रांनो, हे पूर्ण दिसतंय ना मंदिर, हे पूर्ण संगमरवरच्या दगडापासून बनवले. काय कोरीव काम केलं आहे माहिती आहे, कडक. हा मित्रांनो, आता आमच्या प्लॅनमध्ये थोडा बदलाव झाला आणि आता आम्ही पोचलो आमच्या मंदिराकडे. हे दिसतंय ना, हे असं आहे तर मध्येच पाऊस लागतोय तिकडे. कसला गदगदा, कसला हलता आवाज. नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजची दिवसाची सुरुवात झाली आपली आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या मंदिरापासून. चला आता मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, आज असं ठरवलं आहे की कायद्यातून आंगणेवाडी दर्शन झाला, मग कुंकेश्वरात जाऊचा, नंतर देवगडच्या खाली गार्डन आहे थैयाक जाऊचा. बघू आणि प्लॅनमध्ये काय होता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओ त्यांना लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया व्हिडिओ, तोपर्यंत बाय. आता आपण चाललोय मंदिरामध्ये. तू बघा विराज, आमची घरातली मंडळी आणि मी इकडे आता. चला, आणि हा मंदिर बघा. आपण आता असा वाघनोडीच्या मंदिराकडे, भराडी देवीच्या मंदिरामध्ये. झोपले तो. आता आपण ना मंदिराच्या पाया पडान झाला मस्त. आजकाल एका शूटला देत नाही, शूट वगैरे देत नाही, काही कारणास्तव शूट नाही देत, दिले नाही सगळं शूट करणार आपण बाहेर. आपल्या मंदिरात दर्शनाच्या मस्त कडक आहे मंदिर. माझी ही दुसरी वेळाकडे येऊची मंदिरात. कडक म्हणजे आज सांगायला गेलं ना, मंदिराचा परिसर पण एकदम कडक भारीच आहे, मस्त वाटतं. जे तू किती वेळा गेला अकडे आणि अंदाज
दरवर्षी जत्रेत.
काय बोलतो? आज जत्रेक योग नाही गावला. अरे बघू, गाव येईल पण झाला तर गाव. मस्त मस्त दर्शन झालं अकडे रात्री, त्यातलं पहिला दर्शन. आता काय जातं एरिया? नेक्स्ट स्टॉप आमचं होतं kunkeshwar. बघू kunkeshwar नाही तर हिंदळे. आता पहिलं जर स्टॉप झालो आपलं, बघूया. मित्रांनो, हे पूर्ण दिसतंय ना मंदिर, हे पूर्ण संगमरवरच्या दगडापासून बनवलं. काय कोरीव काम केलं आहे माहिती आहे, कडक. मित्रांनो, आता आपल्याकडे बघायला मिळेल या मंदिराची प्रतिकृती. हे बघा, म्हणजे कसा मंदिर बनवलं नाही हवं असा तऱ्हेचा मंदिर आहे. मस्त बनवलं बघण्यासाठी मंदिर आहे. ते कसला कोरीव काम केलं नाही बघा दगडामध्ये, कडक मस्त होलं ना एरिया.
आता आम्ही निघालो दुसऱ्या दर्शनासाठी, कुंकेश्वरात चालला. म्हणजे पाया पडान झाला येला आता, म्हणजे आतमध्ये शूटिंग करूक नाही देत. चाललो आता आहे ना बाहेर, माणसा काढून येतात. सुंदर मंदिर आहे, विषयच नाही. आता आम्ही आमच्या देवीचं दर्शन करून झाला. आता आम्ही निघालो कुंकेश्वर. किती किलोमीटर? 30-40 किलोमीटर आहे ना.
मागचं चालू कर.
आणि
काय? एसी.
आहे ना 30 किलोमीटर परत प्रवास डायरेक्ट कुंकेश्वर. तो आता डायरेक्ट ठिकाण बघतोय, तर गाडीचं प्रोसेस काय करतात सोड. नुसतो खातच नसतो बाकी ह्याच्यात.
आपल्याला भूक लागली हा. नाही रे, खायना तू.
दर्शन कसं झाला गिरिजा?
काय?
दर्शन कसं झाला?
मस्त, एक नंबर.
खादडा खादड ह्यो. हा मित्रांनो, आता आमच्या प्लॅनमध्ये थोडा बदलाव झाला आणि आता आम्ही पोचलो आमच्या मंदिराकडे, कालभैरव म्हणजे आमच्या मूळ गावाकडे. कालभैरव नमा. चला आता आतमध्ये जाऊया. गणपती बाप्पा मोरया, भैरवाय नमा. हे बघा गणपती बाप्पा. हे आमचं मूळ गाव, मूळ मंदिर आणि मूळ गाव पण. खूप सुंदर मंदिर आहे, आतमध्ये दाखवूया मग. म्हणजे आता प्लॅनमध्ये बदल झाला, म्हणजे ते जाऊया म्हटलं, आलोय तर. हे बघा आमचं मंदिर. प्रसादी घेऊया आता.
होय.
काय एक एक
हे
हो
देवाक नैवेद्य दाखवतात ना दर रोज?
हा
नाही, रोज दाखवतात.
झाड.
चढत हा त्यांना दिसताना सगळ्या पूर्ण लाकडी लाकडी कमाना बाई, सगळं लाकडामध्ये केलेला पूर्ण. तुला कसला कोरीव काम केला आणि हा ना, एक नंबर. हे सगळं लाकडी आहे बाई. मी एकदा इलेलं आहे, आठवतं मला. सुंदर आहे.
हे आमचे राणे कुलकर. हे बघा, हे एक तो खांब असतो त्याला बघा असा बाजूला पण आहे, थांबा दाखवतो. म्हणजे बाजूला देवी मंदिर पण आहे तिकडे.
त्या दिवशी सांगितलं ये म्हणून.
खूप सुंदर मंदिर. तुम्ही आलात ना इकडे हिंदळ्याला, या मंदिरामध्ये दर्शन करायला नक्की या. मन प्रसन्न होणार भाई दर्शन घेतल्यावर. खूप सुंदर आहे. जर तुम्ही आलात ना इकडे नक्की भेट द्या या मंदिराला. खूप सुंदर मंदिर आहे. काही दुकान आहे बघा. म्हणजे आमच्या प्लॅनमध्ये बदल नाही म्हटलं जाऊन येऊया, आलो इथे जवळ. सुंदर मंदिर आहे. काय रे इर्जा, काय वाळ बघा वाळ.
बघ कसं येडा होता.
मित्रांनो, आता आपण पोचलो होता kunkeshwar मंदिराजवळ. ते उतरू आपण आणि जाऊ कालभैरवावर.
बाबा नाही मला खोलू तुझे.
चला, हा बघा कसला समुद्र. आता
थांब, माका उतरा गाव.
पोचलो आपण kunkeshwar मंदिराजवळ. कसला वारा लागता ना भारी, मस्त सुंदर. चला मंदिराजवळ चला. आणि घेतला होता. नारळ होतो कसला सुसाट लागता, सुसाट वारा. मला मी पहिल्यांदा येईल कुंकेश्वर. मित्रांनो, आता आपण चाललो मंदिरामध्ये. चपलावरच काढत. चला मंदिरामध्ये चला. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो आपण आता. श्री कालभैरव नमः. मस्त. हे गेलो का विराज? पहिला बंद गेलो भाई विराज काही गेलो बंद टाकून बघा काही गेलो काही. चला आता मित्रांनो मंदिरामध्ये बघा. चला इथून सुरुवात आहे महाराज येते. चला अरे अप्पा सुरुवात आहे इथे. सुंदर मंदिर आहे, मस्त मजा वाटली आतमध्ये यायला. मस्त खतरनाक व्ह्यू आहे बघा मित्रांनो. पाऊस लागताय काय रे मध्ये? आला ना चंद दिसत हे, दिसतंय ना हे असं हे मधीच पाऊस लागतोय तिकडे. बघा कसला बनवलाय, खूप सुंदर आहे भाई. कडक. काल पहिल्यांदा अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे मला. पहिल्यांदा आलो कुंकेश्वरला. काय काय घेता की नाही ताव का माहित नाही. वारा इतका वारा लागता ना, ऐका घेता होता ना कमी वारा. त्याच्यात तू इला किती वेळा इला काय म्हणता तू? काय असतं ना देवगडात. बघ ना काय दिसतंय भाई, एकदम कडक ना, मजे कडक भाई. खूप फिरला मस्त. पाऊस येतोय बा, मस्त मजा येते भाई फिरायला. बाहेर लागलो पाऊस. चल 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 पकडला ना, नंतर जाऊया, नंतर जाऊया. सुंदर भाई, वारा लागता ना भाई, या खतरनाक वारा लागता, खतरनाक. मजा येत. इलो इलो इलो. एंट्रन्स मस्त आहे रे मित्रांनो. मंदिर मी पूर्ण फिरलो, खूप सुंदर आहे. इकडं समुद्र किनारा दिसतोय ना हा, भारी एक एक बघ गावता ना एकदम कडक यार, मस्त. मला मला पहिल्यांदा अनुभव एवढं चांगलं गेलो ना, तर नक्की असा नक्की भेट द्यावा इकडे गेला असतं. काय काय वाटतं ना, कसले व्ह्यू होत नाही की मस्त. आणि मंदिराचे दर्शन पण खूप चांगलं झालं मला. मस्त, खूप सुंदर आहे मंदिर आहे या, नक्की भेट द्या या मंदिराला. आणि ह्याचा जो व्ह्यू दिसता ना अकडना ह्यो समुद्राचो, अरे बाप रे बाप, काय व्ह्यू दिसता माहिती, ही नेक्स्ट लेवल वाटता. मी पहिल्यांदा येईल पण कसला वाटता ना भारी, आई शपथ कडक मज्जा. हा पाठी मंदिर आहे. मित्रांनो, आता आमचं मंदिर फिरून झालो, आता आम्ही निघालो होतो दुसऱ्या ठिकाणावर. तर बघूया आता काय ते गार्डनात जायचं, रिटर्न काही सांगणार गार्डन तिकडे बघूया आता. त्यांच्याकडनं दादा देऊया पैसे आता सरळ. चला आता डायरेक्ट गार्डनला भेटूया आपण. आता आपण आलो पवनचक्कीच्या तिथे, म्हणजे 3-4 किलोमीटर नंतर पवनचक्की. कसला आवाज आता आता बसलो कडक. काही ना पार्किंग घेतलं नाही ना आता. आता आम्ही चाललो आतमध्ये. चले बन्या,
तिकडे जेटी आहे. तू गेलाय ना जेटी? तू जेटी गेला?
गार्डन आहे इकडे एक सुंदर. चला आता आम्ही चाललो आतमध्ये आता गार्डन मध्ये. त्या काय गार्डनचं नाव काय?
गार्डन.
pavan chakki garden devgad. काय आला बघूया ना, जाऊया पुढे. पण यो पाऊस लागता यो. हा गो काय व्ह्यू हा बघा ना, मस्त आई पवन चक्की आहे बघ. कसला गदगदान, कसला हलता आवता, कसला हलता मजा येईल. आजचा किती चौथा ठिकाण आजच्या फिरायचा. मस्त रे मजा. चला आता आतमध्ये तिकडे जाऊया.
सही रे. संध्याकाळकडे वाढत नाही त्या. किती आयलं होय परत?
नाही, काय विचारते, एक दोन हेच राहतोय.
माझ्या यार तुझे यार.
काय बघते नवीन काय ना आमच्या.
नाही, आमच्याकडे नवीन आहे रे. कडक यार. चला तर मित्रांनो, आज व्हिडिओ आहे ते संपूया. आज मला तुम्हाला माझा संपूर्ण व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट नक्की कळवा. मित्रांनो, मला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता भेटू नवीन एक, तोपर्यंत बाय.